पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती, ती नगराध्यक्ष यांचं नाव निश्चित करण्यासाठी, त्यांचं नाव घोषित करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद ठेवण्यात आली. या ठिकाणी गायत्री चेतन भंगाळे यांचं नाव भुसावळ नगरपालिकेसाठी घोषित करण्यात आलेलं आहे आणि माझा विश्वास आहे की या भुसावळच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी भुसावळ शहराची जनता, एक गरीब माणूस, सायकलवरचा माणूस, शेतकरी माणूस म्हणून त्या ठिकाणी एक चांगला परिवार, या परिवाराची निवड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून झालेली आहे. तर या ठिकाणी मी जनतेला एवढीच विनंती करेल की 9 वर्षाचा जो वनवास आहे तो या ठिकाणी मिटवण्यासाठी आपण गायत्री चेतन भंगाळे यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. निशाणी आहे तुतारी, तुतारी, तुतारी. आज जे काही मंत्रिपद किंवा जे काही पद मिळाले आहेत या भुसावळला, ते भुसावळच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी वापरले नाही, त्यांनी स्वविकासासाठी हे पद वापरली गेली. त्याच्यामुळे आज भुसावळ विकासाच्या जागी आज सर्वात मागे गेलेले आहेत. भुसावळची लोक जळगावला शिफ्ट होत आहेत, नाशिकला शिफ्ट होत आहेत, पुण्याला शिफ्ट होत आहेत, थोड्या छोट्या छोट्या गावांमध्ये व्यापारी शिफ्ट होत आहेत. आणि आपण पाहिलं असेल की विकासाच्या संदर्भात स्वतः मंत्र्यानेच चाळीसगावच्या सभेमध्ये मान्य केलं की भुसावळचा विकास मी करू शकलो नाही. आलं लक्षात? एक मंत्री चाळीसगावला कबूल करतो याचा अर्थ काय आहे तुम्ही समजू शकता. आणि बाकीचं तर मी खूप बोलेल.